धर्मनगरी मुतूर गावात पावन 2025 वर्षायोग श्री 1008 भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर मुतूर परमपूज्य वात्सल्य रत्नाकर श्री 108 आचार्यरत्न बाहुबलीजी महाराज यांच्या परमशिष्य परमपूज्य आर्थिका 105 धर्ममती माताजींचा 29वा पावन वर्षायोग आणि 29वा दीक्षा दिवस 8 ऑगस्ट 2025 रोजी दीक्षा दिवसाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी धर्मनगरी मुतूर येथे मोठ्या संख्येने जैन श्रावक व श्राविका उपस्थित राहणार आहेत. धर्ममती माताजींच्या जीवनाबद्दल थोडीशी माहिती. धर्ममती माताजींचा जन्म 17 ऑक्टोबर 1947 रोजी कर्नाटकातील चिक्कोडी येथील इंगळी गावामध्ये झाला. वडील भूपाल शेट्टी आणि आई ताराबाई शेट्टी यांच्या घरची परिस्थिती मध्यम होती. त्यामुळे चौथीपर्यंतच त्यांचे शिक्षण झाले. त्यानंतर लगेचच माताजींचा विवाह कुंतुनाथ डोने यांच्याशी झाला. त्यानंतर त्यांना दोन मुले झाली. त्यावेळी त्यांचे जीवन सुखात चालले होते, परंतु माताजींना संसारात रस नव्हता. त्यांनी जैन धर्माचा प्रसार व प्रचार करायचा होता. त्यासाठी त्यांनी अकलूज येथून जैन धर्माची दीक्षा घेतली. श्री 1008 भगवान चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिरात शमनेवाडी वात्सल्य रत्नाकर आचार्यरत्न बाहुबली महाराजांची यांची परमशिष्य त्या बनल्या. 8 ऑगस्ट 1947 रोजी अकलूज येथे माताजींनी दीक्षा घेतली. 29 वर्षापासून जैन धर्माचा प्रचार व प्रसार करत त्या आहेत. आजपर्यंत माताजींनी चातुर्मास अकलूज, धर्मनगर झुंजरवाड, श्रवणबेलगोल 2, रायबाग, गणेशवाडी, दिल्ली 2, मुतूर, समेत शिखरजी 3, चातुर्मास 550, वंदना 20, परिक्रमा सोनागिरी 2, बावनगजा, कनकगिरी, अंबड, मांगीतुंगी, गजपंत 2, मुंबई, हुपरी, साजनी, नसलापूर, बेलंद बागेवाडी, ऐनापूर, शमनेवाडी येथे त्यांचा चातुर्मास झाला आहे. प्रमुख उपस्थिती अक्षय खोत, Jain Kranti news channel Nipani, Pratiksha Khot Nipani, Shubhada Hunurge Rangoli, Kishor Chougale Khadaklata, Darshan Khot Nipani उपस्थित होते.